पहिल्यांदा तर मुंबईमध्येच पहिल्यांदा आपण 8 तासाची ड्युटी हा कॉन्सेप्ट आणला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पोलिसांसाठी दिली आनंदाची बातमी.
ज्यावेळेस पडसलगीकर साहेब हे मुंबईचे आयुक्त होते आणि तेव्हापासून आपण 8 तासाची ड्युटी अशा प्रकारचा आपण ठेवलेला आहे. अर्थात काही काळ मुंबईतला असा असतो, सणांचा काळ असतो, काही बंदोबस्ताचा काळ असतो की ज्यामध्ये काही एक्सीड होतं, पण ओव्हरऑल आता मुंबईमध्ये 8 तासाची ड्युटी हा कॉन्सेप्ट चांगल्यापैकी त्या ठिकाणी रुळलेला आहे. त्यासोबत आपण समजा आता सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पोलिसांना विकली ऑफ आपण देतो. विकली ऑफ कधी कधी आपल्याला देता येत नाही, तर त्याचंही आपण एनकॅशमेंट हे मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आता आपण ते एनकॅशमेंट देतो. आधी आपण फार कमी पैसे द्यायचो, ते एनकॅशमेंट देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे. आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत.
घर बांधणीसाठी आता मिळणार जनतेला 2 लाख रुपये, अशी घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केली.
आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20 लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.
देवेंद्रजी, तुम्हाला उद्धव ठाकरे व्हायचं असेल तर उद्या अर्थसंकल्प जाहीर होतोय. जसं मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती, तशी तुम्ही उद्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवा. मी माझ्या वचननाम्यातलं पहिलं वचन गोरगरिबांना 10 रुपयामध्ये शिवभोजन हे माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात जाहीर केलं होतं. तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना 2100 रुपये उद्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करून दाखवा आणि मग माझ्याशी बरोबरी करा.
ही लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेची आता काहीतरी 2100 कोटी काहीतरी करणार म्हणे. 2100 कोटी केलं तर साधारणपणे वर्षाला महाराष्ट्र सरकारवरती 63,000 कोटीचं कर्ज होईल. म्हणजे साधारणपणे 5 वर्षाचे काढा तुम्ही किती होतात, 3, 3.5, 4 लाख कोटी होतात. हे फक्त वाटण्यात, ते वाटू शकत नाहीत, सरकारकडे पैसे नाहीत. ही योजना बंद होणार.
अहो, कर्ज काढून दिवाळी साजरी करायला सांगितले कोणी? जे मूळ प्रश्न आहे, जे रोजगाराचे प्रश्न आहेत, माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या मराठी मुला मुलींना नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते सोडवा. आस्थापना येत आहेत आणि तुम्ही बाहेरच्या लोकांना भरताय कंत्राटी कामगार म्हणून. माझ्या महाराष्ट्रामधल्या मुलांना कळत नाहीये, मुलींना कळत नाहीये, कारण आम्ही गुंतवलेत कशात? आम्ही जातीत गुंतवलेत.